यांना अनेक दुःखदायक आणि मन हेलावून टाकणाऱ्या प्रसंगांना सामोरे जावे लागले. त्यांना ते अभ्यासात खूप हुशार होते, अभ्यासामध्ये खूप हुशार होते, त्यांची बुद्धी बुद्धिमत्ताही चांगली होती. परंतु त्या काळामध्ये सर्वात मोठा पाळला जाणारा म्हणजे त्या समाजात जातीभेद आणि जातीभेदामुळे दलित समाजातील मुलांना सहजासहजी शाळेमध्ये प्रवेश दिला जात नव्हता. त्याचप्रमाणे समाजातील सार्वजनिक ठिकाणी त्यांना पाणी पिण्यास सुद्धा मनाई होती. त्याचप्रमाणे त्यांना पोटभर अन्न मिळत नव्हते, अंगभर वस्त्र मिळत नव्हते, निवाराही नव्हता. अशा दयनीय अवस्थेमध्ये त्यांना जीवन जगावे लागत होते. या समाजामध्ये परिवर्तन घडवून यासाठी बाबासाहेबांच्या जीवनामध्ये घडलेले दोन प्रसंग मी सांगत आहे की ज्यामुळे त्यांना या समाजामध्ये परिवर्तन घड घडवून आणणे हे किती गरजेचं आहे हे त्यांच्या याची त्यांना जाणीव झाली. पहिला प्रसंग, बाबासाहेब लहान असताना ते आणि त्यांचे भाऊ आनंदराव दोघे जण त्यांच्या वडिलांना भेटायला कोरेगावला जात होते. तसे त्यांनी वडिलांना कळवले नव्हते, परंतु तरी सुद्धा हे दोघे भाऊ स्टेशन रेल्वेने, सुरुवातीचा प्रवास त्यांचा रेल्वेने झाला आणि मसुरी स्टेशनपर्यंत त्यांचा प्रवास झाला. मसुरी स्टेशनवर ते उतरले आणि उतरल्यानंतर एक एक सगळे प्रवासी उतरून गेले, स्टेशनवर कोणीही राहिलेलं नाही. मग आता पुढचा प्रवास कसा करायचा हा प्रश्न त्यांच्या पुढे होता. तर स्टेशन मास्तरने त्यांना विचारणा विचारपूस केली आणि त्यांच्यासाठी एक बैलगाडी ठरवून दिली. बैलगाडीने हसत खेळत दोघा भावांचा प्रवास सुरू झाला. अर्ध्या रस्त्यापर्यंत चांगला हसत खेळत असा प्रवास सुरू झाला. पण का कुणास ठाऊक त्या बैलगाडीवाल्याला समजले की ही मुले दलितांची आहे. दलितांची आहे म्हणजे आपण त्यांच्यासाठी गाडी वापरत आहोत म्हणजे हे किती पाप आहे. गाडीवाला संतापला आणि त्यांनी अर्ध्या रस्त्यात त्या दोघा भावांना उतरवून दिले. आणि रात्र खूप झालेली होती, काळा कुट्टा सगळीकडे अंधार होता. आणि मग अशा वेळेस बाबासाहेबांनी गाडीवाल्याला विनवणी केली, दुप्पट पैसे घ्या परंतु आम्हाला आम्हाला एकटे सोडू नका. गाडीवाल्याचा राग थोडा कमी झाला आणि मग गाडीवाल्याने असे ठरवले की तुम्ही गाडी हाका, मी चालतो. अशा तऱ्हेने ते प्रवास त्यांचा सुरू झाला. प्रत्येक ठिकाणी जाताना त्या उन्हाळ्याचे दिवस होते, त्यांना खूप तहान लागलेली होती, ते तहानलेले होते, परंतु प्रत्येक ठिकाणी त्यांना पाणी सुद्धा मिळालेले नाही. एका गावातील लोकांना त्यांनी पाणी मागितले, परंतु दलित मुले असल्यामुळे त्यांना कोणीही पाणी दिलेले नाही. तर हा प्रसंग जो आहे तो बाबासाहेबांच्या मनावर खूप ओरखडे देणारा किंवा त्यांचे मन दुःखी करणारा होता. दुसरा एक प्रसंग असा होता की बाबासाहेब जेव्हा शाळेमध्ये शिकत होते तेव्हा त्यांना शाळेच्या बाहेर, वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावे लागत असे. असेच एकदा शिक्षकांनी एक अंकगणित मुलांना सोडवायला दिले. अंकगणित मुलांना सोडवायला दिले, सर्व मुलांनी ते सोडवून बघितले, ते गणित सोडवून बघितले, परंतु कोणालाही जमले नाही. बाबासाहेब म्हणाले, मी गणित सोडवून दाखवतो. बाबासाहेबांना शिक्षकांनी अनुमती दिली. बाबासाहेब फळ्याकडे जाणार तोच बाकीचे वर्गातील सर्व मुले ओरडली की फळ्याकडे त्यांना जाण्यास मनाई केली. का? तर त्या फळ्याच्या मागे त्या मुलांच्या जेवणाचे डबे होते आणि बाबासाहेबांनी जर फळ्याला हात लावला किंवा स्पर्श केला तर त्यांचे जेवण बाटेल असं त्यांनी असं तिथल्या मुलांनी सांगितलं. या उलट ते मुलं त्यांना म्हणाले की तू शिकून काय करणार, याच्यापेक्षा तू घरीच बस. या विचाराने बाबासाहेबांच्या मनावर इतका परिणाम झाला की त्यांनी त्या दिवसापासून ठरवले की या अशा समाजाला समाजामध्ये मी परिवर्तन घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा कानमंत्र दिला. अखंड संघर्ष करून ते स्वतःला जाळून त्यांनी ज्ञानाचा प्रकाश आपल्या समाजाला दिला. वाचनाची त्यांना खूप आवड होती. ग्रंथांना त्यांनी गुरु मानलेले होते आणि इतकंच काय की त्यांनी जेही पुस्तक वाचलेले आहे त्यातलं प्रत्येक पानन पान त्यांना आठवणीत राहत असे. कोणत्या पानावर कोणता मजकूर आहे हे अगदी ते बिनचूक चालत बिनचूक वा सांगत. तुम्हाला तर दोन शब्द जर पाठ करायला दिले तर ते शब्द तुम्ही पाठ करू शकत नाही, परंतु त्यांना कित्येक पुस्तकं असे तोंडपाठ होते, प्रत्येक पान, नंबर, त्याच्यावरचे पुस्तकं. ज्या समाजाने त्यांना पुस्तक नाकारले त्या समाजासाठी बाबासाहेबांनी एक भले मोठे पुस्तक लिहिले, ते म्हणजे भारतीय संविधान, ज्यामुळे तुम्हाला आज जगण्याचा अधिकार, स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता याप्रमाणे तुम्ही जीवन जगत आहे. तुमच्यावर कोणतंही बंधन नाही, अगदी मुक्त मोकळा श्वास तुम्ही घेत आहे. कशामुळे? तर त्या क्रांतिसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. कुणाच्या पोटी जन्माला यावं हे कुणाच्या हाती नसतं, परंतु जन्माला आल्यावर जन्माचं सोनं करणं हे प्रत्येकाच्या हाती असतं. स्वतःचे कर्तृत्व माणसाने स्वतःच्या हिमतीने मिळवलेले असले पाहिजे आणि तेच खूप मोठेपण असते. असे मोठेपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाभले. मुलांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवन कहाणी ऐकणे, वाचणे किंवा समजून घेणे म्हणजे ज्ञानकण वेचण्यासारखे आहे. तुम्ही जितके जितके बाबासाहेबांचे विचार आचरणात आणाल तेवढे तुम्ही ज्ञानी बनणार, कारण की ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ती कधीही संपत नाही आणि न संपणारी अशी ही ज्ञानाची तिजोरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. ती जितकी साठवाल तेवढी वाढणार ज्ञान, तुमच्या ज्ञानाची चोरी सुद्धा होणार नाही, कारण की ज्ञानामुळे तुम्ही श्रीमंत तर व्हाल परंतु एक प्रतिष्ठित असे नागरिक बनणार आणि तुम्ही तुमच्या आचरणामध्ये खूप सुधारणा करणार आणि ते ते अशा जर सुधारणा केल्या तर तुम्ही एक उज्ज्वल भविष्याचे उज्ज्वल असं भविष्य आहे तुमच्या पुढे, उज्ज्वल भविष्याचे नागरिक बनणार. तर त्यांचे विचार आचरणात आणा, अभ्यास करा, शिका आणि त्यांच्यासारखे कर्तृत्व दाखवण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला उद्याचा देश घडवायचा आहे, उद्याचा भारत घडवायचा आहे आणि उद्याची पिढी सुद्धा तुम्हाला निर्माण करायची आहे. तर बाबासाहेबांच्या या विचारांना आणि त्यांनी आपल्याला दिलेल्या या ज्ञानाच्या तिजोरीमुळेच आज आपण इथे बोलू शकतो, हसू शकतो, बागडू शकतो, आपण जे पाहिजे ते करू शकतो.